हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आता वाजलेत सहा, बघू शकता तुम्ही सहा वाजून पाच मिनटं झाले. तर मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे माझं सकाळचं रुटीन. तर मी सहाला सहाची बेल लावत असते, म्हणजे कसं माणूस पाच एक मिनटं इकडं तिकडं बरोबर उठून जातं. तर मी उठले आणि इथं ठेवलं आहे आता पाणी तापवण्यासाठी. आणि पाणी तापवता तापवता इकडे लगेच मग दुसऱ्या गॅसवर मी पाणी ठेवलं पिण्यासाठी. मी सकाळी उठले की गरम पाणी पित असते, म्हणजे कसं गरम पाण्याची मला सवय लागली, एक दीड वर्ष झाले तसं मला गरम पाणी पिल्याशिवाय होतच नाही. सकाळी उठल्या उठल्या माझं ते आहे की गरम पाणी पित असते. तर कसं पाणी तापायला पंधरा वीस मिनटं लागतात, मग तोपर्यंत आहे ना मी घेत असते इथं बाहेर झाडून आणि रांगोळी काढून. तर बघू शकता इथं मी झाडतीये आणि सहा वाजले होते, त्यामुळं आ म्हणजे कोणी एवढं उठलेलं पण नव्हतं. झाडल्यानंतर आहे ना मी लगेच असं थोडंसं मगामध्ये पाणी घेऊन आणि पाणी टाकून पुसून घेतलं आणि त्यानंतर मग रांगोळी काढते. तर आहे ना मला एका ताईंची कमेंट आली होती की म्हणजे सकाळचं रुटीन दाखवा. तर सकाळचं रुटीन आहे ना खूप धावपळीचं असतं, त्यामुळे ते शेअर करणं होत नाही माझ्याकडून. आणि आज आहे शुक्रवार, तर आज मला जायचं आहे केंद्रामध्ये पोळ्या घेऊन, कारण शुक्रवारी ना केंद्रात पोळ्या देत असतात आणि त्या पोळ्या ना त्र्यंबकला पाठवतात. तर मग मला पोळ्या द्यायच्या आहे केंद्रामध्ये. तर बघू शकता तुम्ही इथं माझं पुसून झालं आणि मी काढते रांगोळी. रांगोळी म्हणजे खूप अशी मोठी काही नाही, फक्त आपले लक्ष्मीचे पावलं काढते. जास्त काढायला एवढा वेळ भेटत नाही, कारण सकाळची खूप धावपळ असते त्यामुळं. तर इथं माझी रांगोळी काढून झाली, त्यानंतर आंघोळ झाली. तर आता बघू शकता तुम्ही वाजलेत पावणे सात, म्हणजे पाऊण तास लागतो, कारण पाणी तापायला जास्त वेळ लागतो त्यामुळं. आणि बाहेर बघा सकाळचं वातावरण किती छान आहे, सूर्य उगवतो त्यावेळची ही वेळ आहे. बघू शकता किती छान वाटतं आणि मनाला प्रसन्न वाटतं सकाळी लवकर उठल्यानंतर. तर इथं बघू शकता तुम्ही मी घेतलं आहे अहोंचं पाणी ठेवून, कारण आहे ना आठ वाजता केंद्रात पोळ्या द्यायच्या असतात, साडेआठला पोळ्या निघतात केंद्रातून, त्यामुळं मग आठ वाजताची आरती पण भेटते आपल्याला. त्यासाठी मग पटपट तयारी करायची होती मला. तर मी इथं पाणी तापायला ठेवलं आणि त्यानंतर इकडं चहा ठेवला, चहा गाळून घेतला, चहा घेतला आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करू म्हटलं. तर ताईंनो तुम्ही मला कमेंट करत होता की सकाळचं रुटीन शेअर करा, त्यामुळे मी आज सकाळचं रुटीन हे शेअर करते. पण सकाळचं रुटीन आहे हे खूप धावपळीचं असतं, खूप धावपळ असते सकाळी, कारण अहोंना सकाळी आठ साडेआठला निघायचं असतं. सध्या आहे ना त्यांचं कमिटीचं काम चालू आहे, त्यामुळे तेही आठ वाजताच निघतात, त्यामुळं खूप धावपळ होऊन जाती. आणि रुई उठली की नंतर रुई काहीच काम करू देत नाही, रुईचं सारखं काही ना काही चालूच असतं मध्ये. त्यामुळे आजचं रुटीन मी शेअर करते.
तर आहे ना आज मला डाळ कांदा करायचा होता, मसूरची डाळ करायची होती. तर मी त्यासाठी इथं कांदा आणि टोमॅटो कापून घेते आणि मी ही मसूरची डाळ पहिल्यांदाच करते. मी डाळ कांदा काही जास्त कधीच केलेला नाही, कारण आवडत नाही त्यामुळे. तर मी डाळ भिजत टाकली आणि त्यानंतर इकडं पोळ्यांचं पीठ मळून घेते. म्हणजे जोपर्यंत आपण कांदा टोमॅटो परतवतो, भाजी जोपर्यंत शिजती तोपर्यंत पाच दहा मिनटं हे पीठ पण चांगलं मुरतं. त्यामुळं मी घेतलं इथं पीठ मळून आणि त्यानंतर मी इथं मग डाळीला फोडणी देणार आहे. तर झालं असं की माझ्याकडून डाळ थोडी जास्त भिजत टाकल्या गेली, त्यामुळे ती जराशी जास्त झाली. मग म्हटलं जाऊ द्या, उरलेलं काही म्हणजे मी फेकून देत नाही, तर म्हटलं संध्याकाळी खाऊ, कारण मला ते उरलेलं फेकायची सवय नाही आहे. मी शक्यतो खाऊनच घेत असते गरम करून, म्हणजे अहो आणि मी आम्ही दोघं खाऊन घेतो. ताईंनो सकाळी सकाळी कसं सर्वांचीच धावपळ असते, म्हणजे अहोंना जायचं असतं, रुई पण उठती आणि त्यानंतर मग माझं पण काम चालू असतं. त्यात मग नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न, सकाळी सकाळी जर मसाल्याच्या डब्यातले मसाले जर संपलेले असले ना मग खूप बोर होतं. तर माझं इथं जिरे आणि मोहरी दोन्ही पण संपलेलं होतं, ते मी मसाल्याच्या डब्यात काढून घेतलं. इकडं कांदा परतायला टाकला, कांदा टोमॅटो परतून घेते आणि त्यानंतर मग डाळीला फोडणी देणार आहे. तर तुमच्या बऱ्याच साऱ्या कमेंट येत आहेत ताईंनो, पण मला त्यावर व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही आहे. तर एका ताईंनी सांगितलं की तुम्ही काय वापरता बा व्हिडिओ शूटसाठी, तर मी व्हिडिओ शूटसाठी ना ट्रायपॉड वापरते, तो कसा वापरता काय असं त्यांनी मला विचारलं आहे. तर मी त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवणे. तर मी सध्या आहे ना ट्रायपॉड वापरते शूटसाठी आणि जेव्हा केव्हा जर अहो घरी असले तर ते शूट करता, पण मग आजचं जे शूट आहे हे सर्व मीच केलं आहे, कारण कसं ते तेव्हा झोपलेले होते, ते उठतात मग सात वाजता आणि मी सहा वाजताच उठते, त्यामुळे मग माझं शूट मीच करते, ट्रायपॉडला कॅमेरा लावून देते आणि शूट करते. ताईंनो तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप छान छान कमेंट करताय आणि खूप सारं प्रेम देताय, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. असंच प्रेम तुम्ही मला पुढे देत राहाल अशी मी आशा करते. तर बघू शकता इथं डाळ थोडीशी माझ्याकडून झाली आहे जास्त, पण म्हटलं ठीक आहे करू आता तेवढी, कारण त्या भिजलेल्या डाळीचं पण परत काय करायचं म्हणून मी ती पूर्ण डाळ टाकली. आणि रुईनी ना ती डाळ फिक्की झाली होती त्यामुळं सुकीच खाऊन घेतली, एवढं काही नाही वाटलं, मग डाळ संपली होती. आणि इथं बघू शकता मी सुरुवात केली आहे पोळ्या करण्यासाठी. आणि इकडे ना आमची जी खिडकी आहे ना ती पूर्वेकडे येते, त्यामुळे ना ऊन येतं. ऊन बघा कसं चमकतंय, सकाळचं ऊन चांगलं येतं, पण जेव्हा आपण उन्हात बसू तेव्हाच. पण कधी कधी काय होतं माहिती का, आपल्या कामाच्या गडबडीत सकाळी उन्हात बसायलासुद्धा वेळ भेटत नाही, म्हणजे ऊन तर येतं पण वेळ भेटत नाही असं होतं. तरी तर रुई उठली होती, बघू शकता रुई काहीतरी म्हणत होती मला आणि माझी चालली होती गडबड, कारण आठ वाजता पोळ्या घेऊन जायच्या होत्या. म्हटलं उशीर नको व्हायला, जर उशीर झाला आणि पोळ्या निघून गेल्या तर मग आपलं काहीच काम होणार नाही. आणि रुई बघा इथं खाली बसली आहे, ती उठली होती, तिला मी दिलं आहे दूध पिण्यासाठी, तर ती खालीच बसून दूध पिते शक्यतो. तिला काही दूध बिस्किट वगैरे असं मी काही देत नाही सकाळी, शक्यतो फक्त दूधच प्यायला देते. तर स्वयंपाक झाला आणि मी इथं लगेच घेते अहोंचा डबा भरून. अहोंचा डबा भरला आहे, बाकीच्या पोळ्या गार करायला ठेवल्या होत्या मला ज्या केंद्रात न्यायच्या आहेत त्या, आणि थोडंसं पीठ शिल्लक ठेवलं होतं, म्हटलं आपल्या पोळ्या बाकीच्या नंतर करू, जे आपलं केंद्रात न्यायचं आहे तेवढं आवरून घेऊ, घरी खाण्यासाठीचं आपण घरू नंतर करू शकतो. तर बघू शकता अहोंचा डबा भरून घेतला मी, केंद्रातल्या पोळ्या पण भरून घेतल्या.
आणि आवरलं माझं आता, रुईचं आवरून घेतलं मी आणि आता निघायचं आहे. बघू शकता तुम्ही आठ वाजले कंप्लीट. तर त्यांनी आठ वाजताच बोलवलं होतं मला. आता गाडीवरती अहो सोडणार आहे आणि अहो तसंच जाणार आहे कामावर. तर आम्ही आता निघालो. रुई पण झाली तयार. तरी तर जाताना मला अहो गाडीवर सोडणार आहे आणि येताना तिकडून आम्हाला पायी पायीच यायचं आहे. कारण कसं अहोंना पण म्हणजे सव्वा आठला इथून निघायचं असतं घरातून, तर आज आठलाच निघाले आमच्यासोबत, आम्हाला सोडायचं होतं त्यामुळं. तर आरती चालू होती, आरती झाली, त्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतले, बघू शकता तुम्ही. आणि बरीच गर्दी झाली होती. बघा पोळ्या कशा, म्हणजे बरेच जण पोळ्या आणून जातात ज्यांना माहिती येते. तर मी पण पोळ्या दिल्या आणि कसं थोडंसं अन्नदान केलेलं चांगलं असतं, त्यामुळे माझ्या मनात होतं, तर मी इथं पोळ्या दिल्या आणि ह्या सर्व पोळ्या आता त्र्यंबकला घेऊन जातील, आरती झाल्यानंतर निघतातच ते. त्यानंतर इकडं रुई आणि मी निघाले घरी. तर आम्हाला यायचं होतं पायी पायी, तर वीस मिनटं लागतं केंद्रापासून पायी पायी घरी यायचं असलं तर. रुई असली मग अजून पाच दहा मिनटं जास्त जाता, कारण रुई चालती हळूहळू. तर इकडं आम्ही निघालो आहे. तर ताईनं तुम्ही माझ्या किचन टूरच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं. अगदी साधा असं किचन होतं माझं तरी पण त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. आणि ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी किचन कसं ठेवलं आहे. किंवा मग होम टूरचा पण व्हिडिओ आहे, त्याला पण तुम्ही खूप प्रेम दिलं. तर माझे जुने व्हिडिओ देखील बघा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ माझे बघायला भेटतील. त्यानंतर घरी आले तर घरी यायला मला वाजले होते सव्वा नऊ आणि माझी देवपूजा बाकी होती. मी देवपूजा करून घेते इथं. शक्यतो देवपूजा लवकरच होती माझी, पण झालं असं की आज जायचं होतं त्यामुळे मग देवपूजेला उशीर झाला. मग इथं मी घेतली देवपूजा करून, देव न्हाणले, त्यानंतर दिवा वगैरे लावला. आणि रुईचं असं होतं की तिला कुंकू लावलं का नाही म्हणून ती एवढं कॅमेरासमोर जाऊन बघत होती. आणि मुलं कसं त्रास देतातच, तर रुईला कुंकू लावायला म्हणजे मेकअप करायला रुईला खूप जास्त आवडतो, पण मी जास्त तिला मेकअप करू देत नाही. तर बघू शकता इथं कुंकू वगैरे लावलं तिने आणि बसली. आणि माझी पूजा व्हायला ना पंधरा एक मिनटं लागतातच आपल्याला पूर्ण पूजा करण्यासाठी. तर म्हटलं चला पूजा करून घेऊ आधी, कारण नंतर उशीर जर झाला ना तर मग पूजेला खूप वेळ होऊन जातो. आणि इथं रुई खाती आहे बदाम, तर तिला आल्या आल्या भूक लागली होती, तर मी काजू आणि बदाम दिले खायला तिला, कारण कसं पंधरा वीस मिनटं चालून यायचं म्हटल्यावर मुलं तर थकून जातातच, त्यामुळे मी इथं तिला खायला दिलं आणि मी केली पूजा. तर ताईंनो मी स्वामी सेवेत आहे नवीनच, त्यामुळे माझं काही चुकत असेल तर मला सांगत चला. आणि तुम्ही मला कमेंट केल्या होत्या की फोटो घेऊन टाका, तर मला फोटो घ्यायचा आहे, पण मंदिरात मी फोटो बघितला पण तिथे शिल्लक नव्हता, तर मग त्यामुळे आता बघू नंतर कधी भेटतो का. त्यांना मी आणायला लावला आहे, तर त्या म्हणे आम्ही गेलो गुरुपीठला की घेऊन येऊ. तर आता त्यांनी जेव्हा आणला तेव्हा मी त्यांना फोन करून मग विचारून त्यांच्याकडून फोटो घेऊन येईल. तर इथं बघू शकता माझी पूजा झाली, मी दर्शन घेतलं आणि माझ्यासोबत रोहिणी देखील दर्शन घेतलं. तर आजचं हे होतं माझं सकाळी सहा ते साडेनऊपर्यंतचं रुटीन. तुम्हाला माझं आजचं शुक्रवारचं रुटीन कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील सांगा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.